शेतकरी मित्रांनो, कोण म्हणतं की पेरू बागेमध्ये आलेला nematod हा जात नाही? आज मी हे शक्य करून दाखवले. आज तुम्ही ही बाग बघू शकता, ही बाग पूर्णपणे nematodग्रस्त होती. nematodग्रस्त असताना बागेचं छाटणी झाली. छाटणी झाल्यानंतर बाग फुटायला इतका त्रास झाला की बाग टोटली स्टॉप झाली होती जागेवरती. सरांची आणि माझी भेट झाली. भेट झाल्यानंतर सरांना मी माझ्या पद्धतीने शेड्यूल दिलं. शेड्यूल दिल्यानंतर आज तुम्ही बाग बघू शकता किती पद्धतीने, किती चांगल्या पद्धतीने बाग फुटलेली आहे. आता बाग फुटल्यानंतर सरांना काय वाटते हे त्यांच्या तोंडून आपण ऐकू. चला तर.
नमस्कार.
कशी म्हणते बाग, काय म्हणते?
आता बरी झाली की आता.
nematod गेला का?
गेला की आता.
समाधान वाटतंय ना?
हा, आता ते झालंय चांगलं ते काय नाही.
काय आता आम्हाला जरा समाधान वाटायला लागले बाग बघितल्यानंतर.
हा.
काळजी करायची काही कारण नाहीये.
हा, हा, आता हा.
छान झाली.
हम्म. नाहीतर व्हायला गेलं असतं सगळं.
वायाला गेला असता ना.
हो.
छाटणीनंतर फुटलीच कुठं हो बाग?
ते म्हणजे यायला कसं काय फुटाना, कसं काय फुटाना, छाटली तर अशीच पानं होती ना त्याची.
हा. हा हा हा
छाटल्यावर परत ते तसं झालं ना, ते लागलं व्हायला. अगोदर नव्हतं लय तेच होतं अगोदर बी.
छाटणीनंतरच त्रास झाला म्हणायचं तुम्हाला फक्त.
छाटणी छाटल्यावरच झालं ते, आणि ती लवकर फुटाना आणि ती जाणून बी येईना ना लवकर.
हा. जाणून पण येणार, बरोबर आहे.
नाही तर मग ते आधी असतं तर मग काहीतरी हालचाल केली असती, पण ती ते छाटायल्यावर झालं ते.
तुम्हाला समाधान वाटतंय ना?
नाही, आता खास आहे, आता नाही टेन्शन काय.
हा, काळजी काय, nematod जातो, फक्त प्रॉपर नियोजन जर केलं ना तर nematod 100% जातो.
हा, नियोजन केल्यावर.
हा. शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण आज आलोय जामखेड या ठिकाणी आणि हा जो प्लॉट आहे हा सरासरी 800 झाडांचा तैवान पिंक जातीचा प्लॉट आहे.
कवडगाव.
आपली आणि सरांची भेट झाली त्यावेळेस प्लॉटची छाटणी झाली होती, बरोबर?
हा, छाटणी करून.
छाटणी झाल्यानंतर प्लॉटला हा पूर्णपणे nematod होता. सरांची आणि आपली भेट झाल्यानंतर त्यांना आपण nematodवरती आपली पुढील ट्रीटमेंट दिली, नियोजन दिलं. आता सरांच्या तोंडून ऐकू की आपण त्यांना आपला अनुभव कसा आला, रिझल्ट कसे वाटले. साहेब, आपलं नाव सांगा.
मी बबन गुलाब राऊत, कवडगाव. हे फळबाग पार खाला झालतं.
बरं, मला एक सांगा, आता छाटणी झाली त्यावेळेस पोझिशन काय होती झाडांची?
पण
फुटत होती का बाग बिलकुल?
खराब नव्हती, फुटलीच नाही, फुटणीच होत नव्हतं.
हां, माझी आणि तुमची भेट झाली, मी तुम्हाला योग्य नियोजन दिलं, शेड्यूल दिलं.
हा, योग्य नियोजन.
आज समाधानकारक आहे का बाग?
समाधानकारक झालाय ना.
हां, nematod 100% बरा आहे का? आज आहे का एका तरी झाडावरती nematod?
नाही, आता राहिलंच नाही सध्या.
हां, शेतकऱ्यांनी नियोजनबद्ध केलं तर बाग 100% सक्सेस होऊ शकते ना?
100% सक्सेस होऊ शकतो.
हां, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.